हो, अरे काय
फक्त मध्ये नको काढू मागे.
थोडं आहे ना मागे सर तुम्ही.
एक फोटो काढून दे मामा, सगळे या ना.
भाऊ काय सांग हा बोल. भाऊ काय सांगाल, आज या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे, किती किलोमीटरचा आहे, कसा फायदा होणार आहे या सगळ्या गोष्टी?
नाही, हा रस्ता म्हणजे आपला हायवे रस्ता आहे, तीन चार राज्यामध्ये जाणारा रस्ता आहे आणि त्यातल्या त्यात मुंबईकडे जाणारी जी प्रमुख ट्रॉफिक आहे तो रस्ता आहे. आता हा वरचा रस्ता सुरू झाल्यामुळे या रस्त्याचा आता कामाला सुरुवात होणार झालेली आहे. मला तरी असं वाटतं की जळगाव जिल्ह्याला इतर जिल्ह्याच्या सगळ्या ट्रॅफिकला याचा मोठा फायदा होणार आहे आणि यामुळे दळणवळणाची जी साधनं आहेत, जी आपण नेहमी म्हणतो की चांगली असली तर बाजारपेठेत तेजी येते, तर मला तरी असं वाटतं की त्याचा एक फायदा सगळ्या शहराच्या वासियांना पण ग्रामीण भागाच्या लोकांना होणार आहे. आणि तीस कोटी रुपयाचा रस्ता आहे, याची लांबी शहरापर्यंत आहे, पुढे तरसोदपर्यंत आहे या रस्त्याची लांबी आहे आणि लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण झाला की लोकांना याचा फायदा होणार आहे.
मुंबई नागपूरवरचा लोड कमी होईल ट्रॅफिकचा.
निश्चितपणाने लोड कमी होईल, कारण की आपण बघताय की जी जड वाहतूक आहे ती आता वरतून वळवली गेली आहे आणि जी छोटी वाहतूक आहे ती जर इकडनं असली तर हे रस्त्याचं काम स्पीडी होईल आणि ते झालं तर आम्हालाही फायदा होईल आणि वरतून जाणाऱ्यांनाही फायदा होईल.
भाऊ, मराठा
भाऊ, पण एक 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 मिनिट, हा रोड होते पूल, पुलाचं कसं करणार पूलवर?
पर्यायी पूल तर सुरू आहे ना काम, तिकडच्या बाजूला पुलाचं काम सुरू आहे आणि याचं स्ट्रक्चर आपण करू. जर याला वाटलं दुरुस्ती करता करण्याकरता गरज आहे का किंवा काही इतर काम करण्याची गरज आहे ते पण तपासून पाहू.
मराठा समाजासाठी काढण्यात आलेल्या जी आर बाबत आता छगन भुजबळ हे कोर्टात जाणार आहे. ओबी ओबीसी नेत्यांना सर्व घेऊन उच्च न्यायालयात छगन भुजबळ याचिका दाखल करतायत.
हे बघा, आता ते ओबीसीचे नेते आहे, शेवटी ओबीसी करता शासनाने उपसमिती स्थापन केलेली कॅबिनेट मंत्र्यांची, त्याच्यामध्ये हे ठरेल आणि ते त्यांचं मत असलं तरी कमिटी गोष्टी ठरवतील आणि जे करायचं असेल ओबीसीकरता ते सगळं आम्ही करू.
भाऊ, मुख्यमंत्री म्हणतात की सरसकट नव्हे, ज्यांच्या नोंदणी ठरतील त्यांनाच याचा लाभ.
मुख्यमंत्री बोलले विषय संपला ना, शेवटी त्यांचं बोलणं महत्त्वाचं आहे.
सरकारची भूमिका ओबीसी विरोधी असं विजय वडेट्टीवार म्हणतायत.
हे बघा, असं कुठल्याच गोष्टीला म्हणण्यात उचित होणार नाही जोपर्यंत काही गोष्टी समोर येत नाही. अजून कुठल्या गोष्टी समोर आल्या नाही, कुठला अन्याय दिसत नाही. परस्पर राजकारणाकरता बोलणं आणि कृतीमध्ये असणं फार फरक आहे.
हो, पण तुम्ही उपसमितीचे सदस्य आहात एक ओबीसी नेता म्हणून. आता जी समिती नेमली का मराठा समाजाची पण एक समिती नेमली आणि ओबीसीची समिती नेमली, याचा समन्वय कसं? कारण दोघं एकमेकांना ताणून
हे बघा, दोघांवर अन्याय होऊ नये. जसं ओबीसीचं म्हणणं आहे की तुम्ही रिजर्वेशन द्या, विरोध कोणाचा नाही, पण आमच्या ताटातलं कोणाच्या ताटात देऊ नका.
दुसरं काहीच म्हणणं नाही आहे. जसं हॉस्टेलचे विषय विषय आहे, मुलांच्या शिष्यवृत्तीचे विषय आहे, सारटी बार्टी ह्या ज्या सगळ्या संस्था आहे यांच्या बाबतीतले विषय आहे, मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीतले विषय आहे, रिझर्वेशनच्या बाबतीतले विषय आहे, हा सगळा विषय आहे. रिझर्वेशन कोणाला देऊ नका असं कधी ओबीसी म्हणला का? नाही म्हणला. पण तुम्ही कोणाचं ताटातलं कोणाच्या ताटात द्याल ते योग्य नाही. उत्तर Maharashtra मध्ये सगळे मराठा ओबीसीमध्ये आहेत, पण त्यांच्यावरही हा अन्याय आहे ना.
बाबा, सरकारने अन्याय केला असं वाटतंय आपल्याला?
भाऊ अ,
आपल्या सरकारने या गोष्टीत अन्याय.
हे बघा, सरकारने निर्णय घेतला आहे तो आमच्या सरकारने घेतल्यामुळे आम्ही म्हणू शकत नाही हा अन्याय आहे. हा बिलकुल अन्याय नाही आहे. याच्यामध्ये सगळ्याच घटकांना बरोबर घेण्याचा निर्णय निर्णय सरकारने घेतलेला आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही तर येत्या दसरा मेळाव्याला सरकारला कळेल असं मनोज जरांगे पाटील म्हणतात.
मला माहीत नाही ते जरांगेंचा विषय,
भाऊ अ, एक कापसाचा प्रश्न समोर येतोय की सी सी आयने जे जाचक अटी टाकलेल्या आहे त्यामुळे जिनिंग व्यावसायिक जे आहे, ते खरेदी केंद्र सुरू करण्यास फारसे उत्सुक नाही आहेत आणि त्यामुळे कदाचित भविष्यात.
मी पण ते ऐकलं आहे, कारण की काही थोड्या जाचक अट त्याच्यामध्ये आहे. उद्या कॅबिनेट आहे, त्याच्यामध्ये हा विषय आम्ही मांडू आणि आपल्या कास्तकारांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तुम्ही सांगितलं ते सत्य आहे, तो उद्या आपण त्याच्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आता आम्ही जिंकणार असं संजय राऊत म्हणतात.
मी फटाके घेऊन जाईल.